हं? नमस्कार, मी chandrakant kamble. आपले प्रश्न आपला मार्ग या भागामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एस टीचा विषय घेणार आहोत. आज ही पेपरामध्ये नवराष्ट्रामध्ये छापून आलेली बातमी आहे. एसटीने दिले साडेचार कोटी भरपाई. पुणे विभागामध्ये जानेवारी ते सप्टेंबर या नऊ महिन्यामध्ये एस टी विभागाकडून जे काही अपघात झालेले आहेत त्या संदर्भात पुणे एस टी विभागाला जवळपास चार कोटी साडेचार कोटीहून जास्त नुक नुकसान भरपाई त्यांना संबंधित व्यक्तींना ज्यांना अपघात झाले आहेत त्यांना द्यावे लागलेले आहेत. या संदर्भात तिथले जे काही पुणे विभागाचे विभाग प्रमुख आहेत यांच्याशी ज्यावेळेस मी बोललो तर त्यांनी सांगितले की नियमानुसार ही जी काही नुकसान भरपाई आहे ती त्यांना देण्यात आलेली आहे आणि जे काही टू व्हीलरवाले असतील किंवा फोर व्हीलरवाले असतील यांना ते कोर्टामध्ये जाऊन त्यांना त्या संदर्भात केस करावं लागते, त्यानंतर ते कोर्टाकडून काही रक्कम मिळालेली आहे. या दोन्हीचं मिळून त्यांना ही नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. दुसरी बाब म्हणजे ते असेही म्हणाले की हे जे ॲक्सिडेंट होत आहेत, हे जे अपघात होत आहेत ते फक्त एस टीच्या ड्रायव्हरच्या चुकीमुळे होत नसून तर समोरचा व्यक्ती देखील टू व्हीलरवाला असेल, फोर व्हीलरवाला असेल, या दोघांच्या चुकीमुळे हे अपघात घडत आहेत. त्यामुळे दोघंही व्यवस्थित नियमांचं पालन करून जर गाडी चालवली तर निश्चितपणे हे अपघात कमी होऊ शकतात. या संदर्भात त्यांनी त्यांच्याशी ज्यावेळेस मी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी सांगितले. यावेळेस यांची आकडेवारी असं आहे की या नऊ महिन्याच्या प्र कार्यकाळामध्ये जवळपास एकोणीस लोकांचा मृत्यू झालेला आहे, बावन्न लोक हे गंभीर स्वरूपाचे जखमी झालेले आहेत, तर पंच्याऐंशी लोक हे किरकोळ स्वरूपाचे जखमी झाले आहेत. जवळपास एकशे छप्पन लोकांवर या सं अपघातामध्ये त्यांच्यावर परिणाम झालेला आहे. एस टीचे जर प्रवासी प्रवास करताना एस टीच्या प्रवाशाचा जर मृत्यू झाला तर एस टी विभागाकडून त्यांना दहा लाख रुपये ही मदत दिली जाते आणि कायमस्वरूपी जर त्यांना दुखापत झाली असेल तर पाच लाख रुपये मदत दिली जाते आणि दुखापत जर बरी होणारी असेल तर त्यांना अडीच लाख रुपये बक्षी नुकसान भरपाई दिली जाते आणि किरकोळ स्वरूपाची जर एकदम किरकोळ स्वरूपाची जर दुखापत झाली असेल तर एक हजार रुपये त्यांना मदत ही एस टी विभागाकडून दिली जाते. फोर व्हीलरवाला असेल किंवा टू व्हीलरवाला असेल यांच्या एस टी आणि ह्या फोर व्हीलर टू व्हीलरमध्ये जर अपघात झाले असेल तर या संदर्भामध्ये जे काही नुकसान होतं ते प्रमाण ठरवून संबंधित व्यक्ती कोर्टामध्ये जातो, त्यानंतर कोर्टातून त्यांना ती मदत मिळत असते. एकंदर पाहता या नऊ महिन्यामध्ये एस टी विभागाला जवळपास साडेचार कोटीपेक्षा जास्त रक्कम ही नुकसान भरपाई म्हणून द्या द्यावी लागलेली आहे. या संदर्भात पुणे विभागाचे जे विभाग नियंत्रक आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे अपघात होतात, अपघात झाल्यानंतर संबंधित जे त्या विभागाचे ड्रायव्हर असतात त्यांना प्रशिक्ष प्रशिक्षणासाठी पाठवलं जातं, त्यांना रिफ्रेशमेंट केलं जातं आणि वेगवेगळे जे काही वाहतुकीचे नियम आहेत त्यांना त्या संदर्भात प्रशिक्षण दिलं जातं, त्यानंतरच त्यांना पुन्हा ती गाडी चालवण्याची परवानगी दिली जाते. तर आजचा हा एस टीचा विषय होता. या संदर्भामध्ये आपण ही बातमी केली होती. तर आपल्याला कसं वाटलं नक्की मला कळवा. या संदर्भात आपल्या काही सूचना असेल ते पण नक्की कळवा. धन्यवाद.